गरीब कुटुंबातल्या महिलांना संघटित करून त्यांना शाश्वत रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सुरू केलेलं उमेद अभियान ग्रामीण भागातल्या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. जालना जिल्ह्यातल्या मसई इथल्या योगिता दौंड यांनी उमेद अभियानाच्या सहाय्यानं शेतीला पूरक जोडधंद्याची साथ देत आर्थिक प्रगती साधली आहे.
जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातल्या मसई इथल्या योगिता दौंड यांनी लग्नानंतर आपलं पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. ग्रामीण भागात असल्यामुळे आपल्या शिक्षणाचा उपयोग करून नवीन काही सुरुवात करता येईल का असा प्रश्न त्यांच्यासमोर होता. शेती कमी असल्यामुळे पुरेसं उत्पन्नही नव्हतं. यावेळी सरकारच्या उमेद अभियानामधून शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालनाची माहिती योगिता यांना मिळाली. त्यांनी 2017 साली उमेद अंतर्गत विविध जातीच्या 10 शेळ्या घेतल्या. आता या व्यवसायातून त्यांची वर्षाला 7 ते 8 लाखांची उलाढाल होत असून यातून त्यांना 4 ते 5 लाखांचा नफा झाला आहे.
आमच्याकडे शेती पण हलक्या स्वरूपाची होती, त्यामध्ये कोणतंही पीक घेतलं तर त्यामधून फारसा नफा मिळत नव्हता. तर 2017ला मी उमेद अभियानामध्ये सामील झालो. बचत गटाच्या मार्फत अनेक प्रकारच्या माहिती आम्हाला मिळू लागली. त्यामधून आम्हाला शेळीपालन याविषयी मार्गदर्शन मिळालं आणि शेळीपालनमध्ये विषयी मार्गदर्शन मिळाल्यानंतर आम्ही सुरुवातीला चारा लागवड केली. तो चारा खायला आल्याच्या नंतर आम्ही शेळींची खरेदी केली आणि त्यामधून आमचं वार्षिक टर्नओव्हर 7 ते 8 लाखाचा होतो आणि खर्च जाता आम्हाला 3 ते 4 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न त्यामधून मिळतं.
योगिता आणि त्यांचे पती ज्ञानेश्वर दौंड यांना शेतीसाठीही उमेद अभियानाअंतर्गत मार्गदर्शन मिळाल्यामुळे त्यांनी शेतात परसबाग तयार करून त्यात विविध प्रकारच्या फळं आणि भाजीपाल्याची लागवड केली. एका छोट्याशा गोठ्यात सुरू केलेल्या शेळीपालनाच्या व्यवसायाचं रूपांतर आता मोठ्या शेडमध्ये झालं असून आपल्या प्रगतीचं श्रेय हे दाम्पत्य उमेद अभियानाला देत आहे.
ती वेळ थोडी होती, 1 ते 1.5 एकर शेती असल्यामुळे थोडंसं शेतीत पण आर्थिक उत्पन्न वगैरे भेटत नसत. मग पारंपरिक पद्धतीने जे पीक करायचो तर त्यात फारसं उत्पन्न वगैरे भेटत नसल्यामुळं मी थोडं शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन हा व्यवसाय निवडला. शेळीपालन करीत असताना 2017मध्ये एकदम छोटे व्यवसाय सुरू केला. एक 7-8-10 शेळ्यापासून सुरुवात केलेली व्यवसाय आज जवळपास 70-80 शेळ्याच्या जनावरावर समजा जाऊन टेकलाय. आणि पूर्वी छोटं शेड होतं, ते शेडचं नियोजनसुद्धा मी आज मोठ्या शेडामध्ये रूपांतर केलं. माझं उत्पन्न जवळपास आज मी जवळपास बिटल जातीमध्ये काम करतो, त्यामुळे थोडं वार्षिकाठी जवळपास टर्नओव्हर हा 6 ते 7 लाख रुपयाचा होतो. परंतु माझं ठराविक उत्पन्न जे समजा मला खर्च वगैरे जाता त्यातून मला 4.5 ते 5, 3.5 ते 4 लाख रुपये जवळपास नफा होतो.
उमेदच्या माध्यमातून दौंड दाम्पत्याच्या पारंपरिक शेतीला मिळालेल्या जोड व्यवसायामुळे त्यांना आर्थिक आधार तर मिळालाच, शिवाय एक वेगळी ओळखही मिळवून दिली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.